पनवेल महानगरपालिका आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आठ दिवसांचे अभिनय प्रशिक्षण शिबिर खारघर येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन नाट्य परिषदेच्या पनवेल शाखेचे उपाध्यक्ष तथा महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी उत्तम अभिनयासाठी प्रशिक्षण शिबिर महत्त्वाचे असते असे प्रतिपादन केले. उपायुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या या शिबिराच्या उद्घाटन समारंभाला भाजपचे जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, नेत्रा पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटील, संध्या शारबिद्रे, पनवेल महापालिकेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर राजू पाटोदकर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह श्यामनाथ पुंडे, स्मिता गांधी, समीर कदम, अभिषेक पटवर्धन, गणेश जगताप, अमोल खेर तसेच प्रशिक्षक रवी धुतडमल, संकेत खेडकर आणि रंगकर्मी उपस्थित होते. नाट्य कलावंतांना अभिनयासाठी आवश्यक गुणांचा विकास होण्यासाठी प्रशिक्षण मिळावे याकरिता महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांनी पुढाकार घेऊन मराठी नाट्य परिषदेच्या पनवेल शाखेचे उपाध्यक्ष तथा माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या सहकार्यातून सर्वांसाठी विनामूल्य अभिनय प्रशिक्षण शिबिर आयोजित केले आहे. अभिनय प्रशिक्षण शिबिराला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादामुळे सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार आणि सायंकाळी पाच ते आठ अशा तीन सत्रात शिबिर होणार आहे. त्याचप्रमाणे दोन गटात ते घेण्यात येत आहे. यामध्ये पहिला गट आठ ते सोळा वर्षे, दुसरा गट सोळा ते साठ वयापर्यंत आहे. आठ दिवस हे शिबिर चालणार आहे. या शिबिरासाठी प्रशिक्षण म्हणून नाट्य कलावंत दिग्दर्शक अशोक केंद्रे, मूकाभिनय अभ्यासक संकेत खेडकर, रवी धुताडमल, डॉक्टर संजय पाटील, ज्येष्ठ लेखक दिग्दर्शक कलावंत धनंजय सरदेशपांडे, निर्माता दिग्दर्शक आणि कलावंत राजेश पाठक, ज्येष्ठ रंगकर्मी संतोष बोंद्रे आणि इतर दिग्गज कलावंतांचे मार्गदर्शन लाभणार आहे. शेवटच्या दिवशी सहभागी सर्व शिबिरार्थींचे सादरीकरण होईल, तसेच त्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
या इथे आपण ह्या आपल्या शाळेमध्ये आपण नाट्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पनवेल महानगरपालिका महानगरपालिकेचं नेहमी एक काम हे काय काय जातं मी बघत आलेलो होतो की महानगरपालिकेने मग समजा दंड लावावा की यांनी कचरा यांनी कचरा टाकला दंड लावा, यांनी कुठेतरी घाण केलेली आहे दंड लावा, यांनी टॅक्स भरलेला नाहीये दंड लावा, यांनी आणखीन मग समजा यांनी बॅनर लावलेला आहे तो अनधिकृत आहे दंड लावा. अरे पण नुसते दंड लावा दंड लावा तर महानगरपालिकेचं मग समजा स्वतः महानगरपालिका काही दाखवणार की नाही की कशा प्रकारे सुशासन हे केलं जातं. तर मग त्यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांना नेहमीचा हा पडलेला प्रश्न आणि म्हणून त्याच्यावरचं उत्तर की पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून येथे अभिनय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन हे आपण करत आहोत. पहिलं पहिलं शिबिर हे पनवेल शहरामध्ये झालं आणि दुसरं शिबिर हे आपल्या या खारघरमध्ये होत आहे. आणि खरोखरच मी याचं श्रेय हे जास्तीत जास्त मी कोणाला देईन तर पातोडकर सरांना हे मी देईन की त्यांच्यामुळे सर कुठे गेले त्यांच्यामुळं हे शक्य होतं नाही तर नाट्य संस्थेचा किंवा नाट्य या नाट्य क्षेत्राचा आणि महानगरपालिकेचा कधी संबंध येऊ शकेल असं मला खरोखर मला कधी वाटलेलं नव्हतं. परंतु या पातोडकर सरांना असलेले जे विशेष इंटरेस्ट आहे, त्याचबरोबर आपले पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त माननीय चितळे साहेब यांनी या इथे दाखवलेला जो रस आहे, जो त्यांचा इंटरेस्ट आहे, त्यांनी जो दिलेला बॅकअप आहे, त्याचमुळे या गोष्टी या इथे शक्य होत आहेत. या नाट्य क्षेत्रात नाट्य अभि अभि अभिनय शिबिर याच्याद्वारे आम्हाला बिलकुल याची अपेक्षा नाही आहे की याच्यातून कोणी अमिताभ बच्चन जन्माला यावा, परंतु आपल्याला अभिनय या क्षेत्राचं आपल्याला वारंवार आपल्याला गरज पडत असते. हम जब जब हम मतलब सुबह जब हम उठते हैं, उठने से लेकर सोने तक हमारे एग्जाम होंगे या बाकी भी होंगे, हमें बार बार यहाँ माँ से बात करने के लिए, पिताजी से बात करने के लिए, भाई से बात करने के लिए, टीचर से बात करने के लिए हमेशा हमें स्किल की जरूरत गिरती है. वो स्किल ही ऐसी होती है कि हम सबसे एक जैसे हम बात नहीं करते. हम टीचर से, हम जब छोटे बच्चे मतलब हमारे भाई से बात करेंगे तो हम उसके साथ चिल्ला के भी बात करेंगे या प्यार से भी बात करेंगे, पर हम जब हमारे टीचर से हम बात करते हैं तो रिस्पेक्ट से बात करते हैं. जब हम हम, हम और हम जब जू में जाते हैं तो शेर सामने आए, शेर सामने आने के बाद भले वो जाली के अंदर रहेगा तो हम उसके एक करके बात नहीं करते, हम डर के बात करते हैं. हर चीज पे, हर जगह पे बात करने का एक ढंग होता है, एक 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 स्टाइल होती है, और उसके लिए ये स्टाइल सीखने के लिए, ये तहजीब है, ये सीखने के लिए अभिनय की जरूरत होती है. ये अभिनय का यहाँ पे हमारा हमारा परिचय हो, इसके लिए यहाँ पे ये रखा हुआ है. और इसके आगे जाके पनवेल महानगर पालिका की तरफ से हमेशा एक रेगुलर तौर पे ऐसे इस ऐसे अभिनय प्रशिक्षण शिविर ये हमेशा होने चाहिए. आज हम ये ले रहे हैं, ये एकदम फाउंडेशन लेवल का कोर्स है. इसके आगे जाके फिर मतलब ज्यादा ज्यादा अच्छा और बड़े लेवल के कोर्सेज यहाँ पे हो, इसके लिए हमारी कोशिश होगी. आज रामसेठ ठाकुर रामसेठ ठाकुर पब्लिक स्कूल के माध्यम से यहाँ पे के, आ, सह, के सहकार्य से ये शिविर यहाँ पे हो रहा है. आगे जाके खारघर में खुद का पनवेल महानगर पालिका का खुद का यहाँ पे एक ऑडिटोरियम हो और वहाँ पे ऐसे बड़े लेवल के वहाँ पे ट्रेनिंग कैंप चले, इसके लिए पनवेल महानगर पालिका कोशिश जरूर कर, करेंगे और उसके लिए भारतीय जनता पार्टी उसके लिए कटिबद्ध है.
असं सांगू इच्छितो की पनवेल महानगरपालिका आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पनवेल यांच्या वतीनं हे अभिनय प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी संपन्न होत हे या वर्षातील दुसरे शिबिर आहे. यापूर्वीचे एक शिबिर आपण पनवेलकरांसाठी आपल्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात घेतलं होतं आणि त्याच वेळेस अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे आमचे उपाध्यक्ष माननीय परेश ठाकूर सरांनी असं सांगितलं की अशा प्रकारचं एक शिबिर तुम्हाला खारघर येथील खारघर वासियांसाठी सुद्धा घ्यायचं आहे. सर, त्या दिवशी आपण सूचना दिली आणि आज ते शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. पनवेल महानगरपालिकेचे सर हे सांस्कृतिक दूत तयार होत आहे, जे आपण या माध्यमातून त्यांना संधी देत आहोत, आपण त्यांना शिकवत आहोत. खूप मोठ्या संधी ह्या भविष्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्रात आहेत, पण त्या संधीचं सोनं करण्यासाठी जे प्राथमिक अभिनयाचे धडे पाहिजे ते या ठिकाणी दिले जात आहेत. अर्थात ती संधी देण्याचं काम सुद्धा सर आपल्यालाच करायचं आहे यापुढील काळामध्ये सुद्धा. अशा प्रकारे हे शिबिर सर आपण आठ दिवस या ठिकाणी घेत आहोत. शिबिराचे प्रशिक्षक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, आपल्या चर्चेनुसार जे मागच्या वेळेस होते त्यांच्याबद्दलचे खूप चांगले रिपोर्ट्स आहेत आणि त्यांनाच आपण या ठिकाणी परत संधी देण्यासाठी बोलवले आहे.
मागच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये मी दोन दिवस माईम या विषयावर प्रशिक्षण घेतलं होतं आणि माझा अनुभव अत्यंत सुंदर होता. तर आम्ही त्यांनी विचारलं की या शिबिरामध्ये काय शिकवणार आहोत, तर या शिबिरामध्ये फक्त नाटकासंबंधी नाटकाबाबतीत ज्या काही गोष्टी आहेत त्याच शिकवल्या जाणार नाही, तर ओव्हरऑल एका माणसाच्या जडणघडणीसाठी अभिनय हा किती महत्त्वाचा प्रकार आहे आणि अभिनयातून पुढे भविष्यात करिअरच्या संधी कशा असतील आणि त्या दृष्टीने आपण कशी वाटचाल करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शिबिरामधून मुलांमध्ये त्यांच्या कलेला कसा वाव मिळेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्यापेक्षाही त्यांच्या आतील ज्या काही भावना आहेत त्या भावना व्यक्त करण्यासाठी एक अत्यंत स्ट्रॉंग, अत्यंत महत्त्वाचं असं माध्यम म्हणजे अभिनय आणि नाटक. तर ते यातून कसं मिळणार आहे हे या शिबिरातून शिकवलं जाणार आहे. तर मी माझे दोन शब्द हे बोलून संपवतो. Thank you so much मला बोलण्याची संधी दिली.
आज के दिन के अवसर पर, ओपनिंग के अवसर पर बहुत खुशी हो रही है कि हमारे खारघर में भी ऐसे लोग हैं, वो भले कलाकार तो है मगर उनको अभिनय के बारे में भी थोड़ा शौक है और शायद ये इच्छा परेश जी के आगे किसने व्यक्त की होगी और परेश जी ने उसको मान्यता देते हुए कि हमारे खारघर में ऐसा अच्छा कार्यक्रम होने जा रहा है। आठ दिन आपको प्रशिक्षण लेना है और ये चीज तो फ्री है, उसका मतलब उसका कुछ वैल्यू नहीं, ऐसा नहीं है, इसका हमें कदर करना है। अभी खर्चा तो लगता है मगर आपको नहीं लग रहा है, मगर ऐसा फ्री वाली चीजें एक दिन आए एक दिन नहीं आए तो उसका कोई फायदा होने वाला नहीं है। तो ये चीज का हमें ध्यान रखना है।
और अभिनय क्षेत्र में आपने देखा होगा, जब हम लोग नाटक देखने जाते हैं रंगमंच के ऊपर, जैसे हम लोग गुजराती नाटक देखने वहां से बहुत बार जाते हैं, हमारे ग्रुप है तो ग्रुप का हर महीने, हर साल में, हर महीने में अलग अलग नाटक होता है। तो नाटक कभी अच्छा लगता है कि जो अभिनय पात्र करने वाला व्यक्ति है ना, वो किस प्रकार का अभिनय करता है। अगर वो अपने को रुलाने का प्रयत्न करता है तो अपने आंखों में आंसू आता है, तब लगता है कि अभिनय की कला सही में कलाकार में होती है। ये प्रशिक्षण हमें लेना है। हर व्यक्ति अगर कुछ रंगमंच में हम काम करते हैं, तब नाटक देखने के टाइम हम उसमें खो जाए, तभी वो कला की कदर होती है। वो ट्रेनिंग आपको यहाँ से मिलने वाली है। तो सभी बच्चे आप घर पे तो कलाकार करते हैं, जब आपको पढ़ाई नहीं करना है तो किस प्रकार की कला आप करते हैं, वो हमने हमारे बच्चों में भी देखा है कि कभी आपको पढ़ाई नहीं करते, बोले मैं आज थोड़ी बीमार हूँ, थक गया हूँ, इस प्रकार के नाटक यहाँ नहीं करने हैं अपने को, अपने को रंगमंच वाले नाटक करने हैं। तो ये शिविर का आप सही रूप में आप इसका लाभ लेंगे तो आने वाले दिनों में जिस प्रकार से बच्चे अलग अलग कलाकार के नाम ले रहे थे, वो कलाकार में भी आपका नाम हो सकता है।